नुसतं दरवाज्यातच उभा आहेत सगळे लेबर आले बघा पळत पळत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना स्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा नव्यानं स्वागत करते व आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. आपली मीराताई. सकाळ सकाळी आंघोळ वगैरे झाली आणि मित्रांनो काल आहे ना आम्ही रात्री बाहेर झोपलो होतो आणि सारखं सारखं ब्रुनो ना 9, मी हरिपाठावरनं आली ना 9 वाजता चवताळून जायचं तिकडे आणि मग असं मागे पण सरायचं आणि परत थोडा वेळ झालं की परत चवताळून जायचं, परत असं मागे सरकायचं. मी म्हटलं काहीतरी आहे तिकडे जा बघायला. ते म्हटले नाही कुत्रे येतात दुसरे, ते यांनी कुत्र्यावर घालवलं. मी म्हणते अहो बघा अंधारामध्ये पण काही दिसत नाही आहे. ते जाऊन बघितलं पण त्यांनी त्यांना काही दिसलं नाही. नंतर मग 12 साडेबारा वाजले. आता आम्ही बाहेरच झोपलो होतो आज, काल बाहेरच आम्ही झोपलो होतो काल. 12 वाजले साडेबारा तर गाया उठून उभा राहिल्या सगळ्याच्या सगळ्या. ते म्हणले अरे खायसाठी गाया उभा राहिल्या, त्यांचं पोट भरत नाही, कडबा आहे ना आता त्यांना, आजपासून आम्ही मका आणणार आहोत. मग ते म्हणले आता इथलंच टाकतो खायला. तर मी म्हणलं अडचणीत नका जाऊ तिकडं, काय म्हणतात ते कडवा रसतो गंजीकडे नका जाऊ म्हणलं अडचणीत, इथलंच खायला टाका. तर त्यांनी खायला टाकलं गायांना, पण गायांनी काही खाल्लं नाही बरं का, तशाच उभा राहिल्या, सारखं सारखं उभा राहायच्या गाया, उभाच राहायच्या. परत तरी पण आमच्या काही लक्षात नाही आलं. आणि थोडा वेळ झाला की ब्रुनो परत तिकडं जायचा भुंकायला. मी म्हणायचे काहीतरी असेल, ते म्हणे काय नाही कुत्रं आहे कुत्रं नाही, ह्यांचं नेहमीचंच असतं, काय नाही कुत्रे, काय नाही हे काय नाही ते. पण मला त्याच्या भुंकड्यावरनं कळतं की तो माणसांना कसा भुंकतो, साप आला की कसा भुंकतो हे मला चांगलंच माहिती झालेलं आहे. नंतर मग तरी पण ते अचानक उठले. नंतर गाया परत गायांच्या बाजूला बघून आले आणि परत इकडे अशा आले तर इकडं साप जरा बाहेर आलेला असा एकदम. ते म्हणले अरे साप आहे साप आहे साप आहे, उठ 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 उठ. उठलं मग मी उठले. तो साप आहे ना त्या डबेला असं चाळका घालून बसलेला आणि तो हलतच नव्हता अजिबात. त्याला मी म्हणायचे जा जा तू तुझा जीव वाचू कुठेतरी पळून जा निघून जा, जात नाही. रात्री 9 वाजल्यापासून साप आजूबाजूला फेऱ्या मारत होता बेडकांसाठी. त्यांनी एवढी बेडकं खाल्ली होती की त्याला हलतासुद्धा येत नाही. मग मी बोलवलं यांना, आमच्या मागे राहतात त्यांना शेजाऱ्यांना, मग ते आले आणि त्यांनी साप मारला. रात्री साप मारला तर मी म्हटलं आता ह्याला कुठे टाकायचं नाही आहे. मग आम्ही त्याला जाळून टाकला तिकडे. तर कालचा हा रात्रीचं हे दृश्य मला पण फार टेन्शन येतं, अंगावरती काटा आलं माझ्या. पण आमच्या ब्रुनोची फार कमाल आहे बरं का. आमच्या ब्रुनो ना खरंच ग्रेट आहे. तो माणसांना भुंकतो, तो जागेवर भुंकतो, थोडंसं पुढे जातो आणि असं भुंकतो तो. आणि कुत्रे आले ना तो ताव खाऊन धावत जातो, इकडे बघायला जाईन तिकडे बघायला जाईन मागे जाईन पुढे जाईन सगळीकडे जाऊन असं जातो. तो डायरेक्ट भुकत नाही, गुरगुर करून पळतो तो, धावतो. मग आपण समजायचं कुत्रे आले, तो कुत्र्यांवर कधीच भुंकत नाही.
असा गुरगुर करतो आणि धावतो. आणि माणसं आली ना लांब तर माणसांवर पण भुकतो, पण एवढा कडकडून भुकत नाही. आणि एखाद्याची गाडी चालली ना त्याच्या मागे लागतो तो, पण तो गाडीने उभा केली की हा पण एक चांगला हाताच्या अंतरावरच उभा राहतो. असं अंगावर धावून कधी कोणाच्या काही गेला नाहीये. याचा अर्थ असा नाहीये तो कडक नाहीये, पण साप आला ना तो असा चवतळून धावून जातो. पण तो सापाने मागे असं वळला किंवा असं काय केलं परत असं मागे वळतो आणि पुढे गेले की परत अजून चवतळून जातो. ह्याच्यावरनं मला हा तिसरी वेळ आहे आमच्या ब्रुनोची साप पकडून द्यायची आम्हाला. मागे पण पावसाळ्यामध्ये असंच त्याने केलं. मी म्हटलं काय बघा, ते म्हटले काय नाही काय नाही. मी जाऊन पाहते तर एवढा मोठा असा एवढा मोठा नाग, पावसाळ्यामध्ये फार गवत आहे, पटापटाच गेला मागे तिकडे, फार अडचण मागे गवत, मग तिकडं गेला. मग नाही आम्ही शोधलं, जाऊन ते म्हटलं त्याला 12 वाटा. पण कालचा हा हलतच नव्हता जागेवरनं, स्तब्ध अगदी एकाच जागेवर बसला. मग म्हटलं आता काय नाही बाबा, आता कसं होईल, जा रे बाबा तू, जा रे बाबा, तुला मारवायचं नाही आहे मला, मला पाहावती नाही आहे तुला मारलेलं. अर्धा एक तास ह्याच्यामध्ये गेला पण तो साप काय जागेचा हल्लाच नाही. शेवटी त्याला बोलून मारावं लागलं. आणि इथे पण इथे जवळ कुठे सर्पमित्र नाही आहेत ना, मला असं फार वाटतं सर्पमित्रांना बोलवावं, ते पकडून नेतील. आणि एवढ्या रात्री आपल्याकडे कोण येणार आहे? आमच्या तिकडे चालतं मुंबईला, आमच्या घराच्या तिथे चौथ्या माळ्यावरती आलेलं एवढं खूप खूप मोठा तो पण ग्रीन ग्रीन साप होता असा. पण आम्ही तिकडे लगेच सर्पमित्रवाल्याला बोलवलं आणि आतमध्ये अशी पूर्ण खिडकीला जाळी आहे नेटची आणि या ग्रिल आहेत, पण तो त्याला काय चालता येईना, पण कसं काय वरती आला झाडामुळे. खूप उंच उंच तिकडे झाडे आहेत, अशी छोटी झाडं नाही आहेत आमच्या तिकडे. पण तो सर्पमित्रवाल्याला आम्ही सगळ्यांनी बोलवलं, पूर्ण सोसायटीने तो घेऊन गेले. तसं आम्ही इथं काहीच करू शकत नाही आहे. मला त्याला मारल्याचं फार वाईटही वाटतं बरं का, कसा तो आला, कुठून आला, कसं त्याला मृत्यू एकादशीच्या दिवशी मिळाला. सो मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ पाहताय त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्ही कुठून कुठून माझे व्हिडिओ पाहताय मलाही कळून द्या. सो मित्रांनो, सुपरवाला thanks करायला मला विसरू नका. स्टिकर पाठवा मला, सुपर thank पाठवा मला. आपल्या आता देवपूजा करायची राहिलेली आहे. मी आंघोळ करून आताच बाहेर आलेली आहे, कारण का आज ना सगळे बरोबरच उठून सविस्तर कामं केली, घरं बिरं पुसायची झाली, आंघोळ सगळं झालं. आता मस्तपैकी साजूक तुपातला शिरा केलेला आहे नैवेद्याला. आता नैवेद्य दाखवायचा आणि आपली उपासना करायची. पूजा त्यांनी केलेली आहे, आता मी फक्त उपासना करणार आहे. मित्रांनो, साप इथे बसलेला, ह्या डब्याला विळखा घालून बसलेला. किती वेळा त्याला एक तास संधी दिली पण तो जातच नव्हता. आणि साप इथेच होता. काल ब्रुनो असा इथून चवतळून चवतळून जायचा, मागे यायचा. इथे बेडूक असतात ना कोंबड्याच्या आसपास, तो गराटा घालत असणार आहे. सारखे गाया उठून उठून उभा राहायच्या. तुम्हाला सांगते तर आम्ही त्याला मारलं बरं का काल. मला माणसं बोलावं लागली, एक जणाला बोलवलं, मारलं त्याला. आणि हे बघा इकडे आम्ही त्याला त्याचं हा दिसतो ना हा ढिगारा काळा, त्याला जाळून टाकला, पण त्याच्यावर बसला पण आहे बघा तो.
हे पहा पहा, साप कसं जाळून टाकलेलं आहे. हे पहा, असं परत जळावं लागेल की काय काय माहिती बाई. पहा आपला ब्रुनो. आज एक खाट बाहेरच ठेवली आपण. ब्रुनोसाठी पण खाली झोपायला जागा केलेली आहे. या मित्रांनो नाश्ता करायला. शिरा केलेला आहे सकाळ सकाळ नाश्त्याला. 9 वाजले, राईट 9 वाजले. वेलची टाकली भरपूर आणि ड्रायफ्रूटही भरपूर टाकलेले आहेत. मित्रांनो, आता आपण मक्का घेतली. आता आपल्या गायांना आता रोज मक्का मिळणार. एक सहाराच पूर्ण घेतला लांबलचक. पहा ही आपली मक्का छान आहे. दाट कंस आहेत का ह्याला?
शिजवरच बघितलेले ते ना.
एका टायमाची वरण झाली तरी तिला पुरेसं पडतं ना, थोडंसं हिरवं असल्यावर. तर गाई येईलच आपली सकाळ संध्याकाळ. कशी आहे ब्रुनो, बघितले का? मित्रांनो, आज मी हिरव्या मिरचीचे सांडगे केलेले आहे, मिक्स डाळीचे सांडगे. मटकीची डाळ, म्हणजे मी फक्त मटकीच्या डाळीचेच आम्ही करतो दरवर्षी. गेल्या वर्षीचे सांडगे आपल्याकडे भरपूर राहिलेत, पण ह्यावेळेस मी ना खाण्यासाठी थोडेच केले आपले. पण ती डाळ कशी मिक्सरवर काढली. एक वाटी मटकीची डाळ, एक वाटी मुगाची डाळ आणि एक वाटी चण्याची डाळ, मिक्स प्रमाणात डाळी आणि हिरव्या मिरचीचे सांडगे केलेले आहेत. सो तुम्ही माझा रेसिपीचा चॅनल पाहायला विसरू नका. हिरव्या मिरचीचे सांडगे, रस्सा भाजी असो किंवा डाळ सांडगा असो, आमरस चपाती किंवा आमरस पोळी किंवा पोळी आमरस यांची चव वाढवणारा म्हणजेच अर्थात डाळ आणि सांडगा. तर मी वर्षभर टिकणार अशा प्रकारे मी सांडगे केलेले आहेत, तर तुम्ही पाहायला विसरू नका. प्रत्येक शनिवारी आपली रेसिपी असते मीराताई किचन, मीराताईस किचनमध्ये. तुम्ही मीराताईस किचनमध्ये तुम्ही पाहिलं नसेल तर तो तुम्ही जा त्या चॅनलवर, तुम्ही माझ्या रेसिपी पहा आणि तिथेही मला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करा. साधे आणि सोपे आपल्या रेसिपी असतात.
मित्रांनो, जेवण वगैरे झालेलं आहे. आज पण आपण बाहेर झोपणार. आज पण साप निघाला, फार मोठा साप होता, आज पण निघाला आणि तो अडचणीमध्ये गेला. तिथं वारूळ आहे गोट्याच्या साईडला, तो काय सापडला नाही. आम्ही शोधण्याचा प्रयत्न केला, पण मी गेले हरिपाठाला निघून. मी म्हटलं मला असं वाटतं जिवंत लांब निघून जावा त्याने, पण तसंच झालं. बॅटरीने त्यांनी पाहिलं, बऱ्याच वेळ कुत्री भुंकत होते, तो असं लांब जाईपर्यंत त्यांनी पाहिलं. दुसऱ्याच्या रानामध्ये गेला, लिंबोणीमध्ये खाली. तो आज पण साप आलेला पण गेला. गरमीचे दिवस आहेत म्हणून ते हवेशीर निघतात. सो मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथे थांबते. पुन्हा रुजू होणार नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.